इचलकरंजीत बॅटरी चोरीचं सत्र वाढलं एका मालकाच्या तीन ट्रकांतील सहा बॅटऱ्या चोरीला इचलकरंजी शहरात बॅटरी चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून ट्रक मालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे ताज्या घटनेत इचलकरंजीतील वैरण बाजार परिसरात उभ्या असलेल्या एका ट्रान्सपोर्टच्या बाहेर लागलेल्या तीन ट्रकांमधील बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत विठ्ठल काकणके यांच्या मालकीच्या एम एश नऊ एफ एल बासष्ट छत्तीस एम एश नऊ जी पी छत्तीस बासष्ट आणि एम एश नऊ जी सी छत्तीस बासष्ट या तीन ट्रकांमधून प्रत्येकी दोन अशा एकूण सहा बॅटऱ्या चोरीला गेल्या आहेत चोरी गेलेल्या आहे। गे बॅटऱ्यांची एकूण किंमत सुमारे नव्वद हजार रुपये इतकी असल्याचे सांगितले जात आहे एम एश नऊ एफ एल बासष्ट छत्तीस ही ट्रक इचलकरंजीहून सुरताला जाणार होती मात्र आज सकाळी ड्रायव्हर आल्यावर बॅटऱ्या गायब असल्याचं लक्षात आलं इतर दोन ट्रक अनुक्रमे अहमदाबाद आणि कागल येथून आल्या होत्या तिन्ही ट्रकांमधून बॅटऱ्या लंपास झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे या घटनेची नोंद ट्रक मालक विठ्ठल काकणके यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात केली आहे पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला आहे शहरात गेल्या काही दिवसांपासून अशा प्रकारच्या बॅटरी चोरीच्या घटना वाढल्याने ट्रक चालक आणि मालकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे पोलिसांनी या प्रकरणी तपास अधिक गतीने सुरू केला असून लवकरच आरोपींना गजाड करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे subscribe to my channel and also press this bell icon